ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली परिसरातील पायी चालत जाणाऱ्या नागरिकांना थांबवून बोलवण्यात गुंतवून ठेवून त्यांच्याकडून हातचालाकीने अंगावरील सोन्याचे दागिने लुटणाऱ्या सराईत चोरट्यास अटक करण्यात कल्याण गुन्हे शाखेला यश आलंय. कल्याण डोंबिवली परिसरात नागरिकांना बोलवण्यात गुंतवून अंगावरील सोने लुटण्याच्या तक्रारी या स्थानिक पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. या अनुषंगाने कल्याण गुन्हे शाखा घटक 3च्या पोलिसांनी तपास सुरू केला असता सदर घटनेतील चोरटा हा कल्याण पश्चिमेतील सोनार गल्ली येथे येणार असल्याची माहिती पोलीस हवालदार अनुप कामत आणि पोलीस शिपाई विनोद चन्ने यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार, पोलीस निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचला असता सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी आलेला अफजल खान याला अटक करण्यात आली आहे. तसेच त्याच्याकडून 2,63,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने देखील कल्याण गुन्हे शाखेने हस्तगत केलेत. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.